सरकार मित्र परिवारातर्फे उत्कृष्ट दहीहंडीचे आयोजन. युवकांना विधायक रचनात्मक कार्यक्रमातून त्यांचा उत्साह वाढवणे, आत्मविश्वास व धाडसाचे कौतुक करावे, अशा प्रकारचे आयोजन सरकार मित्र परिवार पिंपळनेर यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित यांनी उत्सवाचे उद्घाटनाप्रसंगी मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते दहीहंडीचे पूजन करून विधिवत उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर व्यासपीठावर आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विधानसभा क्षेत्रप्रमुख संभाजी अहिरराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, माननीय उपसरपंच योगेश नेरकर, सरकार ग्रुपचे अध्यक्ष बंटी चौरे, व्यापारी नासिर सय्यद, अजित बागुल, जितू कुवर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन सेवानिवृत्त प्राचार्य SD Patil यांनी केले. सरकार मित्र परिवाराचे अध्यक्ष बंटी चौरे यांनी आपुलकीची माणसं मिळायला भाग्य लागतं, त्यांच्या दातृत्वाने प्रेरणा आणि प्रोत्साहनाने हा दहीहंडीचा उत्सव आम्ही मोठ्या दिमाखात साजरा करतो, म्हणून या सर्व दानशूर दात्यांचे मनापासून आभार मानलेत. यावेळी जय बजरंग ग्रुप गोविंदा पथक पिंपळनेर, संतोषी माता ग्रुप गोविंदा पथक पिंपळनेर यांना 33,333 रुपयांचे बक्षीस विभागून देण्यात आले. रोख रकमेसह करंडक शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले.